मी माझ्या मनानंच तुम्हाला आणून देणार. माझा कॉल बी येईल तुमच्याकडं.
नमस्कार. नमस्कार ताई.
नमस्कार.
मी अ, आपल्याकडं या ताई वाळूजहून आलेले आहे, तर आपण यांचा परिचय जाणून घेऊया. तर अ, सांगा तुम्ही तुमचा परिचय. तुम्ही कुठून आल्या?
आम्ही वाळूज पंढरपूरहून मॅडम.
म्हणजे तुम्ही तुमचं गाव आहे का वाळूज?
हा, आमचं गाव आहे वाळूज.
तिथंच राहता तुम्ही वा जोगेश्वरी.
जोगेश्वरी, जोगेश्वरी. हो. हो.
जोगेश्वरीला राहता तुम्ही?
हो. आपलं स्वतःचं घर आहे, दोन प्लॉट आहे, पोरगा इंड्रोसमध्ये आहे.
मग तुमचं घर आहे का तिथं? अ, तर मुल मुलगा काय शिक्षण काय झालेलं आहे त्याचं?
अमोल अमोल शिक्षण दहावी झालेली आहे त्याची.
दहावी झालेलं आहे. तो कोणत्या कंपनीमध्ये?
दहावी पास. इंड्रोसमध्ये.
तर पेमेंट काय आहे त्याला?
पडते तीस चाळीस, तीस लोक पडते समजा, पी एफ गिफ्ट कटून तीस लोक पडते.
पी एफ वगैरे कटून सनी तीसपर्यंत, म्हणजे तीस अ, हजार, तीस हजार त्याच्या हातामध्ये येतात.
हा. हा, तीस पस्तीस. हो हो, नाही पी एफ कटतो.
ओके. तर अ, मग म्हणजे एकलाच आहे का मुलगा?
नाही, दोन मुलं आहे, दोन मुली आहे, मुलीचे झालेले आहे लग्न.
दोन्ही मुलींचे लग्न झाले.
हो.
तर मग मुलगा हा मोठा आहे का छोटा आहे?
नाही, ह्यो मोठा आहे.
ह्यो मोठा आहे.
हा, मुलीचे झालेले.
तर याची जन्मतारीख काय आहे?
आता जन्मतारीख काही सांगता येणार नाही सर ते.
तरी पण वय असेल ना?
हा, पस पस्तीसला बी कमी आहे लगे. पस हा हा तीस तीसच्या आत बाहेरच आहे, पंचवीस लई असं लग्नाचं एवढं हे बी नाही म्हणजे कवळं एवढं हे नाही, उरड पुरड.
पस्तीसला कमी आहे. ओके. अ, तुमची अ, का म्हणजे कोणती कास्ट आहे तुमची?
मराठा कास्ट आहे.
मराठा आहे.
हो, पण तरी आम्हाला भेटलं तर आम्ही हे पण गॅरंटीची बघायची आम्हाला अशी.
तर म्हणजे तुम्ही कोणत्याही का कास्टमधली मुलगी करायला तयार आहे?
हा, कोणची म्हणजे हे जादा हे नाही.
हां, ठीक आहे ना. तर अ, मराठी म भेटली तर चांगलीच आहे, नाही भेटली तर मग दुसऱ्या कास्टची करायला तयार आहे.
आपली जशी दुसऱ्या कास्टीची म्हणजे.
तर मुलगा म्हणजे मुलाचं काही एवढं वय पण नाही आणि तीस पस्तीस हजार रुपये त्याचं पेमेंट आहे.
हो.
तर मग चांगलं आहे ना. आणि दोन मुलं आहे, छोटा एक.
हा,
तो छोटा काय करतोय?
छोटा बी दोघं एकाच कंपनीत आहे इंड्रोसमध्ये.
तो पण कंपनीमध्ये आहे.
हो. तो त्याचं त्याचं वय लहान्याचं जादा आहे, याचं दहावी वय, दहावी पास.
त्याचं शिक्षण काय झालेलं आहे? त्याचं चांगलं शिक्षण आहे. त्याचं चांगलं झालेलं आहे, याचं दहावी झालेलं आहे.
हो. हा, येणी समजा घरचे त्या टायमाला पित होते ना, तर मग येणी ड्युटीला लवकर लागला कामाधंद्याला, त्याच्यामुळे त्याचं शिक्षण कमी झालेलं.
ओके, चालेल ना. हां, तर मग ते वडील आहे का वारलेले?
नाही, आत्ता वारले मॅडम, तिसरं वरीस चालू झालेलं आहे.
मग तुम्ही काय करता काम?
मी कंपनीमध्येच आहे कामाला.
तुम्ही पण कंपनीत जॉब.
हो, मी पण ड्युटी करते कंपनी.
तुम्हाला किती पेमेंट मग?
मला पडत सहा सात हजार. सुट्ट्या भेटत्या, सुट्ट्या कटून अशा सुट्ट्या पडते ना माझ्या आता या असं काही.
हां हां हां, चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर अ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता येईल का तुम्हाला?
नाही मॅडम, याच्यातून घ्या ना.
मोबाईल नंबर? ठीक आहे, जाऊन द्या. तर अ, चालेल. तर या ताईचा जर परिचय कोणाला आवडला असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
याच्यातून घ्या. हा ना, लय जरा लय परिस्थिती बेकार आहे, पाहायला कोणी नाही आहे मॅडम.
आणि मुलगा चांगला आहे. मुलाला म्हणजे कटून त्याच्या हातामध्ये तीस हजार रुपये पेमेंट पडतं. स्वतःचं घर आहे, दोन प्लॉट आहे, दोघं भाऊ आहे, एक छोटा आहे. तर याचा परिचय कोणाला आवडला असेल तर तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन करू फोन करू शकता.
दोन बहिणी आहे, बहिणीचे लग्न झाले.
धन्यवाद.
धन्यवाद.